जोगती आराध्यांचा डंकापूजन भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न. शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या जोडभावी पेठ येथे आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदोचा गजर करत पोत परडी घेऊन संबळच्या निनादात मिरवणुकीने येऊन शेकडो आराधी जोगत्यांच्या उपस्थितीत डंकापूजन भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. डंकापूजन हा नवरात्रोत्सव काळातील येणाऱ्या पहिल्या मंगळवारी साजरा केला जातो. पान सुपारी, हळद कुंकू, पाच खडे घेऊन त्याचे विधिवत पूजन केले जाते व त्यानंतर आराधी जोगती हे घरोघरी जोगवा मागायला सुरुवात करतात, अशी माहिती जोगती गुरु धनराज घोडकुंबे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना दिली.
सोलापूरकर, मी सोलापूरचा कुंकुवाला नायक आणि मी सोलापूरचा कुंकुवाला नायक. तर इथं की घट बसल्यानंतर कधीही मंगळवार आला, आज घट बसला उद्याच मंगळवारी जरी आला तरी आम्ही इथे येऊन डंका पुसतो. आमच्या वाडवडिलापासून शंभर वर्षापासून हे असं करत आलेले आहेत. इथं की आमचे वाडवडले जोगती लोकांनी काय सांगितलंय की असं कुठंतरी इथनं तुळजापूरवरनं येताना जोगता इथं एक प्राण दिला म्हण, घट बसल्यावर रोजच जात होता म्हण, रोज येत होता म्हण. असं ती घट बसल्यानंतर रोज जाणं येणं करताना मंगळवारी इथं त्यांचा निदान झालं. निदान झाल्यापासून मग पहिला आम्ही घट बसलं की नाही त्यांना पुंजल्याशिवाय आम्ही जोगवा मागे जात नाही कुठं.
आज काय काय केलं जातं इथं?
आज आम्ही पान सुपारी केळी पेढा ठेवतो, हळद कुंकू वाहतो, एकमेका जण जुगती आम्ही मुलाखत होतो, एकमेकाला भेटतो. आनंदाच्या गोष्टी आहेत आमच्या. ही जनजुगी आहे तर आम्ही आनंदात आहे. ही भाई भगत आम्हाला बघायला येते, ह्या भाई भक्ताला पण आनंदाने आम्ही आशीर्वाद देतो. ह्याच्यासाठी आमचा डंका आहे.
हात वर करा, हात.
आई राजा उदे उदे, खाली बसाय, खाली बस का बाजून रे, बस का रे, फट फट रे.
हे आजचा दिवस डंक्याचा दिवस म्हणजे नवरात्रीतला कधीही पहिला डंक मंगळवार येतो, त्या मंगळवारी हा डंका साजरा केला जातो. हा डंका आमच्या वाडवडिलापासून म्हणजे आमचे गुरु आजगुरु पंचगुरूपासून चालत आलेला आहे आणि तर इथून पुढे आम्ही आणि आमची पुढची पिढी पण चालू ठेवणार अशी जी पूजा. या पूजेत आराधी जोगती बाळ जोगतीनं सगळे नवऱ्या घरचे बाया सगळे मिळून सगळेजण एकत्र करून एकत्र येऊन हा डंका पूजा साजरा केली जाते. नवरात्रीतल्या कुठल्याही पहिल्या मंगळवारी हा डंका असतो.
आई राजा.